लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस स्वीप कार्य कार्यक्रमांतर्गत दिंडोरीत बाईक रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिंडोरी येथे बाईक रॅलीला उपविभागीय कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व अधिकारी कर्मचारी यांनी काढण्यात आलेल्या रॅलीत उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे, गट विकास अधिकारी नम्रता जगताप, दिंडोरी नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, तालुका कृषी अधिकारी विजय पाटील, दिंडोरी पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, विस्तार अधिकारी कैलास पगार, वंदना चव्हाण, दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे आदींनी स्वतः बाईक रॅलीत सहभाग घेऊन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती केली आहे. या बाय बाईक रॅलीमध्ये सर्व अधिकारी, सर्व विभागाचे विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामसेवक, सर्कल, तलाठी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी आदी सहभागी झाले होते. उपविभागीय अधिकारी दिंडोरी रोड यांचे कार्यालय, मुख्य रस्ता पालखेड रोड, आंबेडकर वस्ती, गावठाण बस स्टँड, जुना कळवण रोड, शिवाजीनगर आदी भागात रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. रॅलीत सहभागी अधिकारी कर्मचारी यांनी मतदान जनजागृतीचे फलक घेऊन व घोषणा देत मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत होते. मोठ्या संख्येने स्त्री व पुरुष कर्मचारी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. Lokshastra News साठी दिंडोरी प्रतिनिधी सागर मोर.